श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिना हा सर्व महिन्यांचा राजा असं म्हटलं जातं. श्रावण महिना म्हटलं तर महादेवांना समर्पित आहे. या महिन्यात विशेष करून श्री भोलेनाथांची पूजा, व्रत, उपवास केले जातात. त्याचबरोबर नंदीच्या उजव्या की डाव्या कानात आपली इच्छा बोलली पाहिजे, जेणेकरून आपली इच्छा पूर्ण होते. भोलेनाथांच्या पूजेसोबत नंदीचे इतके महत्त्व का आहे ते जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आपल्या सर्वांनाच माहीत आहे महादेवांचे वाहन हे नंदी हे आहेत. नंदी हे भक्ती आणि शक्तीचं प्रतीक आहे. नंदी हा भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर दिवा अवश्य लावावा. भोलेनाथांसोबतच त्यांच्या वाहन नंदीच्या पूजेलाही हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. प्रत्येक शिवालयात, प्रत्येक शिवमंदिरात महादेवांसमोर नंदीची मूर्ती नक्कीच असते. महादेवांच्या दर्शनाप्रमाणेच नंदीचे दर्शन व पूजा करणं आवश्यक मानलं जातं. त्याचबरोबर महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. नंदी हा भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक. त्याचे एक रूप आहे माहिष, ज्याला आपण बैल देखील म्हणतो. मंदिरात शिवाच्या पूजेबरोबरच नंदीची पूजा केली जाते. अन्यथा भगवान शंकरांची पूजा करण्याचं जे पुण्य आहे ते प्राप्त होत नाही असं म्हटलं जातं. तर या नंदीची पूजा का केली जाते? हिंदू धर्मात प्रत्येक मंदिरात भगवान भोलेनाथांसमोर नंदीची पूजा करण्याचा नियम आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असत तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे असं म्हटलं जातं. म्हणूनच लोक शिवाऐवजी, भगवान शंकरांच्या ऐवजी नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलतात. नंदी हा शिव दरबाराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही.
हिंदू धर्मानुसार हनुमानाचा ज्या प्रकारे भगवान रामाशी संबंध आहे, अगदी त्याचप्रमाणे नंदीचा संबंध हा भगवान शिवाशी आहे. ज्याप्रमाणे हनुमानाची पूजा केल्याने भगवान श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो, अगदी त्याचप्रमाणे नंदीची जर पूजा केली तर नंदीची पूजा केल्यानं देवांचा देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच शिवालयात प्रवेश करताना भोलेनाथांसोबत नंदीचीही पूजा करावी. त्याचबरोबर असाही प्रश्न तयार होतो, नंदीच्या कानात इच्छा सांगताना काही नियम आहे का? उजव्या कानात सांगावं की डाव्या कानात? तर बघा, शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर एक दिवा अवश्य लावावा. यानंतर नंदी महाराजांची आरती करावी आणि कोणाशीही न बोलता नंदीच्या कानात तुमची जी काही इच्छा असेल ना, अगदी ती तुम्ही सांगायची आहे. मग ती कुठलीही इच्छा असो. नंदीच्या डाव्या कानात माणसाने आपली इच्छा सांगावी असं मानलं जातं. या कानात मनातली इच्छा सांगितल्याने तुमची प्रार्थना ही महादेवांपर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलता तेव्हा तुमचा चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्यावा, जेणेकरून कोणीही तुमचे बोलणे ऐकू शकणार नाही. तुमची इच्छा ही गुप्त राहिली पाहिजे. त्याचबरोबर नंदीला तुमची इच्छा सांगताना त्याच्यासमोर फळे, फुले, प्रसाद अर्पण करावा. किमान यातील एक तरी वस्तू नक्कीच अर्पण करायची आहे आणि त्यानंतरच नंदीच्या कानात तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी सांगायची आहे. महादेव तुमची इच्छा नक्कीच ऐकतील आणि ती पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.